नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव आहे Bhagwan Talekar. तर शेतकरी मित्रांनो, हे बघा, मी असे नारळाचे झाडं लावलेले आहे बांधावरती. हे असं बांध थोडं आतमध्ये सोडून सनी हे असं साईडनं असे नारळ झाडं लावलेले, ते बी असं इस्टेट एका लाईनीमध्ये घेतलेले, त्याचं मोजून माप घेतलेले, पंधरा फूट the हे दोन्ही झाडाचं अंतर आहे आणि कंपाऊंडपाशी आत्म कंपाऊंडच्या आतमध्ये आठ फूट हे अंतर सोडलेलं आहे. आणि हे असं दोन्ही साईडला पण बांधावर हे नारळ झाडं लावलेले मी असे. आणि आता मधल्या साईडला आंबे लावलेले. आता हे बघा, गावरान आंबे, काही कलमी आंबे, हे सर्व अलग अलग जातीचे कलमी आंबे लावलेले. त्याच्यामध्ये हे बघ, हे का हे जा अलग जातीचा आहे, ह्यो गावरान आंबा आहे, याचे पत्ता गळलेला आहे सध्याला. आणि त्याच्या पुढं नंतर मग परत एक आंबा आहे, हे बी अलग जातीचा कलमी आंबा. त्याच्यानंतर हे मोठं चिकूचं झाड लावलेलं आहे, हे चिकू पण आहे. त्याच्यात पुढं त्याच्यानंतर पुढं हे आंबा आहे. असे आंबे, चिकू, नारळ असे लावलेले बघा मित्रांनो. आता हा बघा, हा पण एक गावरान आंबा आहे, असे गावरान आंबा लावलेला आहे मी याच्या चारही बा बांधाला, जेणेकरून बांध आपला काही कामात येत नाही त्या हिशोबाने मध्ये हे आंबे लावले. आणि छोटीशी रूम आहे शेतामधली, आणि शेताच्या साईडच्या बाजूला पण फुलाचं झाडं लावलेले आहे. हे सीताफळ याच्यामध्ये, त्याच्यानंतर लिंबोणी आहे, सफरचंद आहे, त्याच्यानंतर आपलं डाळिंब आहे, हे फुलाचं झाड आहे, हे सीताफळ आहे, असे अलग अलग तऱ्हेचे लावले मित्रांनो.